नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. भारतीय जनता पार्टी पक्ष प्रतोदपदी अनिरुद्ध पाटील यांची निवड. पेण नगरपालिकेची निवडणूक नुकतीच पार पडली असून यामध्ये बारा नगरसेवक हे भाजपचे आणि पाच नगरसेवक हे राष्ट्रवादी काँग्रेसचे निवडून आले असून एकूण सतरा नगरसेवक हे युतीचे असल्याने काल झालेल्या पक्षप्रतोद पदाच्या निवडणुकीमध्ये अनिरुद्ध पाटील यांची एकमताने पक्षप्रतोद म्हणजे गटनेतेपदी नेमणूक झाली आहे. यावेळी खासदार धैर्यशील पाटील, आमदार रविशेठ पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती महादू मानकर, सुधीर जोशी, प्रशांत ओक, संजय डंगर, त्याचप्रमाणे नवनिर्वाचित नगराध्यक्षा प्रीतम पाटील, नगरसेविका सुनीता जोशी, मालती म्हात्रे, कलावती पाटील, संगीता लाड, स्मिता पेंडकर, पल्लवी कालेकर, जास्मिन पाटील, अंजली जोगलेकर आणि अफरीन अकवारे, तर नगरसेवकांमध्ये नीलकंठ म्हात्रे, अभिराज कडू आणि राष्ट्रवादीचे एकमेव नगरसेवक निवृत्ती पाटील हे उपस्थित होते. यावेळी एकमताने अनिरुद्ध पाटील यांची पक्षप्रतोदपदी म्हणजेच गटनेतेपदी निवड झाली आहे. त्यांच्या या निवडीबाबत सर्व स्तरातून त्यांचे अभिनंदन केले जात आहे. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.